धनेगाव व हेळंब शिवारात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट, हल्ल्यात दोन वासरांचा मृत्यू. मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्ताची इंडियन पॅंथर सेनेची मागणी. देवणी तालुक्यातील धनेगाव व हेळंब येथील शेतशिवारात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून त्यांनी शेतकऱ्याच्या जनावरांवर हल्ला केल्याने दोन वासरांचा मृत्यू झालाय, तर अनेक जनावरे गंभीर जखमी आहेत. या पार्श्वभूमीवर इंडियन पॅंथर सेनेचे जिल्हा महासचिव राहुल दयानंद श्रीवास्तव यांनी तहसीलदार देवणी यांच्याकडे निवेदनाद्वारे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की धनेगाव व हेळंब परिसरात ऊस लागवडीचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात असल्याने हिंस्र वन्य प्राण्यांचे वास्तव वाढले आहे. या वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी मोकाट कुत्र्यांचे टोळके शिवारात फिरत असून ते शेतकऱ्यांना, महिलांना व जनावरांवर हल्ला करत आहेत. 23 जुलै रोजी घडलेल्या घटनेत एकनाथ बिरादार, ईश्वर शिंदे, निळकंठ पालापुरे यांच्या जनावरांवर कुत्र्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात दोन वासरे मृत्युमुखी पडली असून अन्य जनावरे गंभीर जखमी झाली आहेत. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाने लक्ष द्यावे व मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी राहुल श्रीवास्तव यांनी केली आहे.